भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
महावितरणाची डीपी उघड्यावर पडून चाळीसगाव येथील छाया दि ग्राम सोसायटी पोद्दार इंग्लिश मीडियम जवळ असलेली या सोसायटी बाहेर असलेली महावितरण कंपनीची इलेक्ट्रिक सप्लाय डीपी असलेली पेटी उघड्या स्थितीत असून यातील फ्यूज तारे उघड्यावर आहेत. अनावधानाने कोणाचा हात या जागेवर गेला तर मोठी हानी होण्याची भीती या ठिकाणी सोसायटीमधील लोकांनी दाखवली आहे. तरी महावितरण अधिकारी कर्मचारी यांनी बातमीची दखल घेत व नागरिकांची समस्यांवर लक्ष देऊन हे काम आधी मार्गी लावावे आणि चांगल्या स्थितीत असलेली फ्यूज पेटी बसवण्याची या ठिकाणी मागणी होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.